श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग चौदावा. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे नि स्नेहाळे, सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. सोहमची ही ओवी ज्ञानेश्वरीच्या अध्याय बाराव्यातल्या नमनाच्या ओव्यातील आहे. नाथ संप्रदायी गुरुकृपेचा नवलाव कसा असतो आणि सद्गुरुकृपा कशा प्रकारे श्रेष्ठ आहे याचं वर्णन ज्ञानेशांनी ज्ञानेश्वरी अध्याय बाराव्याच्या नमनाच्या ओव्यात समग्र असं केलं आहे. सांप्रदायिकदृष्ट्या बाराव्या अध्यायातील नमनाच्या सर्वच ओव्या सोहम साधकाला मार्गदर्शक आणि उद्बोधक अशाच आहेत. ह्या ओव्यावरील सद्गुरू माऊली स्वरूपानंद यांच्या अभंग ज्ञानेश्वरीतील अभंग सर्वसामान्य साधकाला समजतील म्हणून उद्धृत करीत आहे ते असे. सद्गुरू माऊली होसी तू उदार, तुझा जय जयकार असो नित्य. नित्य आनंदाचा करीसी वर्षाव, शुद्ध स्वयमेव प्रसिद्ध तू. वेढोनी घेतले विषयांच्या व्याळे, तेणे ताटकळे जीव जरी. तरी लाभताच तुझी कृपादृष्टी, हरोनिया जाती विषबाधा. कृपारसाची या उसळोनी लाटा, तयाचा तो येता महापूर. कैसा भवताप कोणा ते पोळील, दुःख ते जाळील कैसे कोणा. तुझी कृपा होता लाभतो अखंड, योग सुखानंद भक्ता लागी. भक्ता सोहम सिद्धी देओनी उघड, पुरविसी लाड तयाचे तू. मोदे मूलाधारी कुंडलिनीचिया, मांडीवरी तया खेळविसी. मग झोके देसी प्रेमे घालूनिया, हृदयाकाशाचिया पाळण्यात. मन पवनाची खेळणी करोन, टाकीसी हरोन जीवभाव. आणि तया लागी स्वरूपानंदाची, बाळलेणी तूची लेवविसी. तेवी सतरावीचे देसी स्तनपान, अनाहत गान गाओनिया. समाधीचा बोध करोनिया चांग, बुझावोनी मग झोपविसी. ऐशापरी होसी साधकासी माता, प्रभो कृपावंता गुरुराया.
तुझ्या सुमंगल चरणाचे ठाई रम्य पीक येई साहित्याचे. म्हणून मी राहे सद्गुरू माऊली तुझ्या छायेखाली निरंतर. जया लागी देते कारुण्ये आश्रय दृष्टी कृपामय माते तुझी. सर्व विद्यारूप सृष्टीचा सर्वथा होय तो विधाता एकाएकी. सर्व ही ऐश्वर्ये संपन्न तू माता होसी कल्पलता भक्ता लागी. सद्गुरू प्रेमळ मातेसारखा आहे. साधकाला, भक्ताला अष्टांग योगाच्या सुखाचे भोग सद्गुरू कृपेमुळेच प्राप्त होतात. साधकाची सोहम, तो सच्चिदानंद परमात्मा तो मीच, ते ब्रह्म मी आहे असा अनुभव घेण्याची जी आर्त पारमार्थिक जिज्ञासा, ती जिज्ञासा सद्गुरू कृपेमुळेच पूर्ण होते. थोडक्यात स्वरूपानंदाच्या अनुभवाची आणि स्वरूपसिद्धीच्या प्राप्तीची साधकाची, भक्ताची जी पारमार्थिक हौस ती सद्गुरू कृपेमुळेच पूर्ण होते, पुरविली जाते. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.